चोरीच्या वाहनांचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकातील कर्मचाऱ्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीत सापळा लावून मयूर शिंदे आणि राजू हरिजन या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून चोरीची इनोव्हा आणि स्प्लेंडर जप्त केली. Kolhapur जिल्ह्यात वाहन चोरीच्या घटनात वाढ झाली आहे. त्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी प्रभारी पोलीस अधिकाऱ्यांना हे गुन्हे उघडकीला आणण्याच्या सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी दोन पथकांना वाहन चोरीच्या गुन्ह्यांची उकल करण्याच्या सूचना दिल्या. या प्रकरणी तपास सुरू असताना हवालदार योगेश गोसावी यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली. त्या अनुषंगानं निरीक्षक कळमकर, उपनिरीक्षक संतोष गळवे, अंमलदार वैभव पाटील, शिवानंद मठपती, गजानन गुरव, अरविंद पाटील यांच्यासह कर्मचाऱ्यांनी कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीकडे जाणाऱ्या रस्त्यावर सापळा लावला. दरम्यान चोरीच्या वाहनातून या ठिकाणी आलेल्या मयूर शिंदे आणि राजू हरिजन या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर या दोघांनी मिळून गेल्या वर्षी नागाळा पार्कातून इनोव्हा कार चोरून ती कर्नाटकात लपवून ठेवल्याचं स्पष्ट झालंय. स्क्रॅपसाठी किंमत आली नाही म्हणून आज ते दोघं ही चारचाकी विकण्यासाठी आले होते, असं त्या दोघांनी सांगितलं. अधिक चौकशीत त्यांनी सदर बाजार इथून एक दुचाकी चोरल्याचीही कबुली दिली. या दोघांकडून 10,70,500 रुपये किमतीचं साहित्य जप्त करण्यात आलंय. त्यांना शाहूपुरी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. ही कारवाई प्रदीप पाटील, महेंद्र कोरवी, विशाल खराडे, राजू कांबळे, संतोष बर्गे, परशुराम गुजरे, सुशील पाटील यांनी केली.